नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. पाहूया टॉप टेन घडामोडी. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार बनणार असल्याचं जवळजवळ स्पष्ट झालंय. लवकरच नव्या सरकारचा शपथविधी होणार आहे. मात्र महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी कोण असेल याबाबतचा खल अजूनही सुरूच आहे. अशातच एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा शिवसेनेकडून व्यक्त करण्यात येत आहे. गेल्या पंधरा वर्षात इतकी कामं झाली नाही जी मागच्या अडीच वर्षात झालेली आहेत. कोणताही प्लान नाही, प्लान ए नाही, प्लान बी नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावेत हे सर्वसामान्यांची इच्छा आहे. राज्यात एकनाथ शिंदे हेच चांगलं नेतृत्व करतील असं शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट म्हणाले आहेत. महाराष्ट्रात सध्या सत्ता स्थापनेच्या घडामोडींना वेग आला आहे. त्यातच राज्याचा नवा मुख्यमंत्री कोण होणार याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. महायुतीकडून मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आल्याचं बोललं जात आहे. तसेच मुख्यमंत्र्यांसोबतच भाजपचे दहा आमदार, शिवसेना शिंदे गटाचे सहा आमदार, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे चार आमदार मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याची ही चर्चाही रंगली आहे. येत्या तीस तारखेला नव्या सरकारचा शपथविधी पार पडेल. भाजपसह इतर पक्षांचे नेते, कार्यकर्ते यांना त्यांचा मुख्यमंत्री व्हावा असे वाटत आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आला आहे. तर दुसरीकडे विरोधकांनी ईव्हीएमच्या विरोधामध्ये आक्रमक भूमिका घेतली आहे. आज मातोश्रीवरती उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात पराभूत उमेदवारांची बैठक पार पडली. जिथे जिथे ईव्हीएम आणि मतमोजणीमध्ये गोंधळ झाला आहे त्या सर्व ठिकाणी सर्व पराभूत उमेदवारांनी व्हीव्हीपॅट मतमोजणीसाठी निवडणूक आयोगाला अर्ज करण्याच्या सूचना त्यांनी केल्या आहेत. किमान पाच टक्के तरी व्हीव्हीपॅट मतांची तपासणी करावी अशा सूचना देखील उद्धव ठाकरे यांनी पराभूत उमेदवारांना दिल्या आहेत. ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची मागणी करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली आहे. ईव्हीएम मध्ये छेडछाड केली जात असल्याचा मुद्दा उपस्थित करत ही मागणी करण्यात आली होती. यावर सर्वोच्च न्यायालयाने याचिकाकर्त्यांची कान उघडणी करत मागणी फेटाळून लावली आहे. ते जिंकतात तेव्हा ईव्हीएम चांगले आणि पराभूत होतात तेव्हा ईव्हीएम मध्ये छेडछाड अशा शब्दात कोर्टाने त्यांना झापले. ईव्हीएम बंद करून पुन्हा एकदा बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्यात अशी मागणी करणारी याचिका के एल पॉल यांनी सर्वोच्च न्यायालयात दाखल केली होती. न्यायमूर्ती विक्रमनाथ आणि पी बी वराळे यांच्या खंडपीठासमोर ही सुनवाई पार पडली.
नागरिकांना आधार कार्ड अपडेट करण्यासाठी महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. नागरिकांना आधार कार्ड संदर्भात आनंद वार्ता आली आहे. आधार कार्ड अपडेटसाठी कागदपत्र अपलोड करण्याची अंतिम तारीख ही चौदा डिसेंबर पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. नाव बदलण्यासाठी राजपत्र मात्र अनिवार्य करण्यात आले आहे. घोळ टाळण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आले असं म्हटलं जात आहे. जन्मतारीख दुरुस्त करण्यासाठी जवळच्या आधार केंद्रावर जावं लागणार आहे. आधार कार्ड अपडेट केलं नसेल तर आता नागरिकांना अजून दिलासा देण्यात आला आहे. गेल्या काही महिन्यांपासून आधार कार्ड अपडेट करण्याची तारीख सातत्याने वाढत आहे. आता नागरिकांना आधार कार्ड अपडेट करण्यासाठीची ही वेळ देण्यात आली आहे. गोकुळ, वारणा, राजाराम बापू या सहकारी संघांसह पश्चिम महाराष्ट्रातील खाजगी दूध संघांनी गाय दूध खरेदी दरात प्रति लिटर तीन रुपयांची कपात केली आहे. तीन पॉईंट पाच फॅट आणि आठ पॉईंट पाच एस एन एफ चे दूध तीस रुपये लिटरने खरेदी केले जाणार असून गुरुवारपासून त्याची अंमलबजावणी करण्याचा निर्णय खाजगी व सहकारी दूध संघ संघटनेच्या बैठकीत घेण्यात आला. त्याबद्दल दूध उत्पादक शेतकऱ्यांकडून नाराजीची भावना व्यक्त होत आहे. गाय दूध पावडर, लोणी, दुधाचे बाजारातील विक्रीचे दर आणि खरेदी दर यामध्ये तफावत राहत आहे. राज्य शासनाने ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून गाय दूध खरेदीचा तीन पॉईंट पाच फॅट व आठ पॉईंट पाच एस एन एफ करिता किमान प्रति लिटर अठ्ठावीस रुपये निश्चित केला आहे. महाराष्ट्रातील इतर संघ सत्तावीस ते अठ्ठावीस रुपये दराने गाय दूध खरेदी करत आहेत. राज्यात आता हळूहळू थंडीचा जोर वाढू लागला आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्याने महाराष्ट्रावर त्याचा परिणाम होणार आहे. राज्यात तापमानात मोठी घट होताना दिसत आहे. रात्रीची थंडी वाढल्याने अनेक जिल्हे गारठले आहेत. पुणे, जळगाव, नाशिक, सातारा, कोल्हापूर, सांगली, जळगाव, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया अशा जिल्ह्यांमध्ये तापमानात घट झाली आहे. कमाल तापमानात एक ते दोन अंशांनी घट झाली आहे. त्यामुळे डिसेंबर महिन्यात आणखीन थंडी वाढण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड असे बहुमत मिळाले. भाजपा एकशे बत्तीस, शिवसेना शिंदे सत्तावन्न आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांना एक्केचाळीस अशा दोनशे पस्तीस जागा महायुतीला मिळाल्या आहेत. तरीही अद्याप सत्ता स्थापनेत अडचणी येत असून मुख्यमंत्री कोण होणार यावरून महायुतीमध्ये वाद सुरू आहे. एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री पदावर असावेत यासाठी शिवसेनेकडून दबाव टाकला जात आहे. तर शिंदेंची मनधरणी करण्याचे प्रयत्न केंद्रातून केले जात आहेत. या दरम्यान केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचे महत्त्वाचे विधान समोर आले आहे. त्यांनी एकनाथ शिंदेंना दोन पावले मागे येऊन केंद्रात मंत्री होण्याचा सल्ला दिला आहे.
भारताचा युवा ग्रँडमास्टर दोम्माराजू गुकेशला जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ लढतीच्या पहिल्या डावात चांगल्या सुरुवातीचा फायदा करून घेण्यात अपयश आले आहे आणि अखेरीस विद्यमान जगज्जेत्या चीनच्या डिंग लिरेनकडून त्याला हार पत्करावी लागली. त्यामुळे चौदा डावांच्या या लढतीत डिंगने एक शून्य अशी आघाडी मिळवली आहे. गेल्या काही काळापासून लय गमावून बसलेला डिंग डावाच्या सुरुवातीला अडखळताना दिसला. त्याने चाली रचण्यासाठी बराच वेळ घेतला. पांढऱ्या मोहरांनी खेळणाऱ्या गुकेशने आक्रमक सुरुवात करताना आपले वर्चस्व प्रस्थापित केले होते. मात्र डावाच्या मध्यात त्याच्याकडून चुकीची चाल रचली गेली. इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच I P एलच्या अठराव्या हंगामासाठी दोन दिवसीय मेगा ऑक्शन पार पडले. यंदाच्या या लिलावात अनेक नवीन विक्रम झाले आहेत. या लिलावात इतिहास रचला गेला आहे. चोवीस आणि पंचवीस नोव्हेंबर रोजी सौदी अरेबियामध्ये झालेल्या लिलावात दहा संघांनी सहाशे एकोणचाळीस पॉईंट एक पाच कोटी रुपये खर्च करून एकूण एकशे ब्याऐंशी खेळाडूंना घेतले. दहा बड्या खेळाडूंना कुणीच घेतले नाही, परंतु तेरा वर्षांचा वैभव सूर्यवंशी याने सर्वांचे लक्ष वेधले. त्याला एक पॉईंट एक शून्य कोटींमध्ये राजस्थान संघाने घेतले. I P L मध्ये खेळणारा वैभव हा सर्वात कमी वयाचा खेळाडू ठरला आहे. दुसरीकडे सचिन तेंडुलकर याचा मुलगा अर्जुन तेंडुलकर याला पुन्हा एकदा मुंबई इंडियन्सच्या संघाने घेतले आहे.